आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
शेतीसाठी पाणी, पठार भागाला शेतीसाठी पाणी, पारनेर नगर तालुक्याच्या दुष्काळी भागाला पाणी.
अहमदनगर जिल्ह्यातील दुष्काळी तालुका म्हणून पारनेर तालुका ओळखला जातो. गेल्या 50 वर्षांपासून पारनेर तालुक्यातील पाणी प्रश्नावर विविध आंदोलने केली गेली आहेत, तसेच मोठ्या प्रमाणात राजकारण देखील होत आहे. मात्र आजपर्यंत या पाणी प्रश्नावर कुठलाही तोडगा न निघाल्यानं दुष्काळी भागातील नागरिक पाण्यावाचून वंचित राहिलेत. मात्र पुन्हा याच पाणी प्रश्नावर भूमिपुत्र शेतकरी संघटनेनं एक मोठं पाऊल उचललं आहे. पारनेर तालुक्याच्या पठार भागाला 1 TMC पाणी मिळावं, शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, डिंबे माणिकडोह बोगद्याचे काम त्वरित सुरू करावे अशा विविध मागण्यांसंदर्भात भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी तहसील कार्यालयासमोर 24 सप्टेंबरपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. मात्र एवढा गंभीर आणि जिव्हाळ्याचा पाणी प्रश्न असताना देखील गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाकडे राजकीय पुढारी, लोकप्रतिनिधी आणि प्रशासनातील अधिकारी साधे फिरकले देखील नाही. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली आहे. गेल्या 3 दिवसांपासून कुठलीही दखल प्रशासनानं घेतली नसल्यानं अखेर चौथ्या दिवशी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, राज्य संपर्क प्रमुख अशोक आंधळे, बाळशीराम पायमोडे यांनी आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतला. तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी संतोष वाडेकर यांनी केली आहे. तसेच मागण्या मान्य झाल्या नाही तर आगामी काळामध्ये आंदोलनाला वेगळं स्वरूप देण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. दरम्यान उपोषणाच्या चौथ्या दिवशी काही राजकीय पुढाऱ्यांनी उपोषणस्थळी जाऊन भेट दिली आहे. तसेच विविध संघटनांनी पाठिंबा देण्यास सुरुवात केली असून आगामी काळामध्ये हे आंदोलन पेटण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. उपोषणकर्ते संतोष वाडेकर यांनी यावेळी DSNews24शी प्रतिक्रिया दिली आहे.
पारनेर तालुक्यातील जे दुष्काळी 114 गावं आहेत, त्या 114 गावांचा जो पाण्याचा प्रश्न आहे, गेली 50 वर्षापासून या ज्या मागण्या आहेत की अतिरिक्त वाहून जाणारे पाणी जे आहे ते शेतीसाठी मिळाले पाहिजे. तसेच ज्या उपसा सिंचन योजना आहेत ज्यांची शासन दप्तरी नोंद आहे, कान्हूर पठार उपसा सिंचन योजना असेल, जातेगाव असेल, राळेगण सिद्धी असेल, शांजापूर असेल, या योजनेंना मान्यता मिळाली पाहिजे आणि त्या कार्यान्वित झाल्या पाहिजे. अशी गेली 40 वर्षापासून शेतकऱ्यांमधून विविध संघटनेकडून मागणी होत आहे, पण अद्यापपर्यंत याची कुठल्याही सरकारने, कोणत्याही राज्यकर्त्यांनी याची दखल घेतलेली नाही. मग म्हणून आज ह्या राज्यकर्त्यांवरला सगळ्यांचा विश्वास उडालेला आहे. म्हणून भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि काही शेतकरी मिळून आम्ही गेली 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो आहोत.
पण अद्यापपर्यंत कोणत्याही राज्यकर्ता, प्रशासन यांनी या आंदोलनाची दखल घेतलेली दिसत नाही.
मागण्या जर मान्य जर झाल्या नाही तर तुमचं पुढची भूमिका काय असणार?
या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या या मागण्यांवर पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांनी दखल घेऊन हे ज्या शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे पाण्याचा, त्याच्यावर त्यांनी दखल घेऊन त्यावर आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा येणाऱ्या विधानसभेमध्ये शेतकरी नक्कीच त्यांना धडा शिकवतील.
स्थानिक पुढाऱ्यांनी लक्ष दिलंय का इकडं?
आज आपण पाहतोय गेली 40 वर्षापासून हा मुद्दा फक्त निवडणुकीपुरताच वापरला जातोय. निवडणूक आल्या मोठमोठ्या घोषणा करतात, पूर्ण राजकारण या नगर जिल्ह्याचं ह्याच पाण्याच्या प्रश्नावर होतं. पण आजपर्यंत एक थेंबही या जनतेला, दुष्काळी भागाला मिळालेलं नाही. कोण आमदार झाले, कोण खासदार झाले, पण पाणी आहे तिथेच राहिले.
उपोषणाचा आज चौथा दिवस आहे, यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून या राज्यकर्त्यांनी, शासनाने या मागण्याची दखल घ्यावी, अन्यथा भूमिपुत्र संघटनेच्या वतीनं, शेतकऱ्यांच्या वतीनं विविध ठिकाणी रास्ता रोको म्हणा, निदर्शनं म्हणा केले जातील व कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्यात पूर्णतः शासन जबाबदार आहे.
येथे गेल्या 4 दिवसापासून भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या या सर्व ज्येष्ठ मंडळींनी एक आंदोलन सुरू केलेलं आहे. आजपासून ते आमरण उपोषणाचं हत्यार त्यांनी उपसलेलं आहे. मी या ठिकाणी या त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाही, त्याच्यात सहभागी होण्यासाठी आलेलो आहोत. त्यांनी पश्चिम वाहिन्यांचं पाणी या ठिकाणी वळवलं पाहिजे, जिल्ह्यातील दुष्काळी भागाला दिलं पाहिजे, ही प्रमुख मागणी त्यांची. कानूर पठार, पुणेवाडी, जातेगाव, राळेगण शिंदे आणि शहाजहानपूर या 4 उपसा सिंचन योजना करण्यात याव्यात ही मागणी आहे. आणि डिंबे माणिकडोह बोगदा जो मागच्या शासनाने ज्याला मंजुरी दिली होती, जो व्हायला पाहिजे होता, फक्त प्रशासकीय मान्यता म्हणून काम सुरू होणार होतं, त्याला दिलेली स्थगिती उठवावी याकरता हे आंदोलन आहे. कॅनलने आलेलं पाण्याचं वेस्टेज होतं आणि हा बोगदा जर झाला तर 2.5 TMC पाणी उपलब्ध होतं किंवा वाया जाणारं पाणी वाचू शकतं. खूप अभ्यासपूर्ण याच्यातून ही मंडळी या ठिकाणी जमलेली आहे. खऱ्या अर्थानं आज हे आंदोलन चालू असताना निसर्गाने कृपा केली म्हणून नद्या नाले भरून वाहत आहेत. शेतकऱ्यांना त्यांचे कामं असल्यामुळे शेतकऱ्यांचा प्रतिसाद कमी आहे, परंतु ही मंडळी यासाठी लढा देते. हीच लढा देत नाही तर बऱ्याच दिवसापासून मी जी माहिती घेतली तर कॉम्रेड बाबासाहेब ठुबेंनी पण या ठिकाणी तो लढा त्यावेळेला चालू केला होता, तेव्हापासून आज तागायतपर्यंत चालू आहे.
राजकीय व्यक्तींनी याच्यात जर पुढाकार घेतला, लोकप्रतिनिधी जर पुढाकार घेतला तर कोणतीच योजना अशक्य नाही. महाराष्ट्रातील टेंभू उपसा जलसिंचन योजना अत्यंत यशस्वीरित्या आजपर्यंत चालू आहेत. बऱ्याचशा पाणी योजना पण या ठिकाणी चालू आहेत. काही पाणी योजना वीज बिलाअभावी बंद पडल्यात. लोकांनी जर चळवळ उभी केली आणि शासनामागे जर या चळवळीतून आपला तोटा होतोय, सरकारला जर याची भीती वाटली की सरकार ह्या योजना मंजूर केल्याशिवाय राहणार नाही, पाणी उपलब्ध नाही म्हणून उपसा जलसिंचन योजना होणार नाही ही गोष्ट समजू शकतो, परंतु पश्चिम वाहिन्यांचं पाणी पूर्वेकडे आलं पाहिजे याकरता फक्त सरकारला मानसिकता हवी असते. मग सरकार कोणत्या पक्षाचं यापेक्षा त्यांची मानसिकता महत्त्वाची आहे. ती मानसिकता सरकारला करायला लावण्यासाठी मोठं जन आंदोलन उभं राहणं गरजेचं आहे. आणि दुर्दैवानं पारनेर तालुका दुष्काळी आहे, मी ज्या तालुक्यातून येतो तो नगर तालुका दुष्काळी आहे. आज जरी नद्या नाले वाहत असतील तरी उन्हाळ्यामध्ये जर पाऊस उशिरा झाला, जून जुलैमध्ये जर पाऊस झाला नाही तर त्यावेळेला टँकर चालू करावे लागतात. मागच्या 3-4 वर्षाचं जर मागच्या 5 वर्षापूर्वीचा जर आपण हिशोब केला तर टँकरचे आम्ही आकडे त्या काळात काढले होते, 5 ते 7 कोटी रुपयाचा फक्त टँकरचा खर्च होतो. मग हा पाण्याचा टँकरचा खर्च होऊन लोकांना प्यायला पाणी मिळत नाही. मग ह्या मंडळीने सुचवलेले ह्या जर योजना झाल्या, पश्चिम वाहिनीचं पाणी जर पूर्वेकडे आणलं तर पाणी उपलब्धतेचा प्रश्न सुटून जातो आणि ह्या उपसा जलसिंचन योजना होऊ शकतात. सोलर जर केलं तर विजेचा प्रश्न सुटू शकतो. मेंटेनन्ससाठी लोकसहभागातून ह्या योजना चालू शकतात. बऱ्याचशा योजना चालल्यात, त्या चालाव्यात यासाठी मोठं जन आंदोलन उभं राहावं यास मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो, सक्रिय पाठिंबा व्यक्त करतो. प्रशासकीय पातळीवरती जी काही मदत लागेल, जी मी घोसपुरी योजना अत्यंत सुंदररित्या चालवली, 1 कोटी रुपयाच्या मुदत ठेवी करू शकलो की लोकांचा समज आहे की कोणती पाणी पुरवठ्याची योजना चालू शकत नाही, परंतु सक्षमपणे चालवली. दर महिन्याचं विजेचं बिल आम्ही भरलं, पाणीपट्टीसुद्धा ते प्रत्येक ठिकाणची पाटबंधाऱ्याचं बिल आल्यानंतर भरत होतो. अशा रीतीचं जर लोकसहभाग असेल, सगळे एकत्र झाले तर योजना उत्तमरित्या चालू शकतो, हे उदाहरण दाखवलं. म्हणून उपसा जलसिंचन योजनेसाठी मी यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आंदोलन आपण करावं, मी आपल्याला सक्रिय पाठिंबा देतो. माझाही सहभाग खारीचा वाटा यामध्ये नक्कीच राहील. आणि पारनेर बरोबर नगर तालुका दुष्काळ आहे, दोन्ही एकत्र जर आले आणि हा लढा जर उभारला तर निश्चितप्रमाणे सरकारला आपण ह्या योजना मंजूर करण्याला भाग.
DS News 24साठी अश्विनी पुरी, पारनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DS News 24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.